प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच BSc nursing प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व BSc nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Vita तालुका नगर वाचनालयाच्या 155व्या वर्धापन दिनानिमित्त इयत्ता 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व बालवाचन स्पर्धेतील विजेत्यांचा बक्षीस वितरण सोहळा VITA तालुका नगर वाचनालयाच्या सभागृहात आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी बोलताना आमदार बाबर म्हणाले, विद्यार्थ्यांनी पुढील शिक्षणात आपल्या आवडीचे क्षेत्र निवडावे व पुढील शैक्षणिक जीवनात यशस्वी व्हावे. विद्यार्थ्यांनी आपल्यातील कौशल्य विकसित करून आपल्या क्षेत्रात सर्वोच्च पदावरती पोहोचावे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपण मिळवलेले यश हे कौतुकास्पद आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये कमालीची गुणवत्ता असते. आपल्या आयुष्यामध्ये आईवडिलांना, गुरुजनांना नेहमी आदरस्थानी ठेवून आपल्या क्षेत्रांमध्ये आपण काम केल्यास नक्कीच यश मिळतं. मोठ्यांचा आदर करणे, एक सुजाण नागरिक आपल्या माध्यमातून निर्माण होणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यावेळी पुढे बोलताना आमदार बाबर म्हणाले, वाचनालयाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला जातो. या सोहळ्याच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना ऊर्जा लाभते. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी केलेला उपक्रम अभिमानास्पद आहे. VITA नगर वाचनालय गेली 155 वर्ष ही वाचन चळवळ टिकवून आहे. या वाचनालयाच्या माध्यमातून हजारो उपक्रम आजपर्यंत घेण्यात आलेत. वाचनालयाच्या वतीने ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या मार्गदर्शनात घेतले जाणारे सर्व कार्यक्रम समाज उपयोगी असतात. मोबाईल इंटरनेटच्या युगात वाचनालयाच्या माध्यमातून लहान वयात वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी घेण्यात येणारी बालवाचन स्पर्धा अत्यंत अनुकरणीय आहे. सर्व यशस्वी विद्यार्थी व बालवाचकांचे त्यांनी अभिनंदन केले. यावेळी या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणालेत, VITA तालुका नगर वाचनालय हे 155 वर्षाची वाचन परंपरा असलेले वाचनालय आहे. नगर वाचनालय हे VITA शहराचे एक प्रमुख सांस्कृतिक केंद्र आहे. वाचनालयात स्पर्धा परीक्षा केंद्र, अभ्यासिका चालवली जाते. वाचनालयाच्या माध्यमातून आपण अनेक विविध उपक्रम सातत्याने करत असतो. नुकत्याच झालेल्या 10वी 12वी परीक्षांमध्ये आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी जे अभूतपूर्व यश संपादन केलंय, त्या निमित्ताने त्यांचा सत्कार आमदार सुहास बाबर यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे.
आभार प्रदर्शन वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी केले. यावेळी VITA, लेंगरे, घोटी बुद्रुक, पारे, रेणावी, भूड, वाळूज, देवीखिंडी, वासुंबे येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच बालवाचन स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, माजी समाज कल्याण सभापती किसनराव जानकर, माजी जिल्हा परिषद सदस्य उत्तमराव जानकर, आनंदराव पाटील, प्राध्यापक अंकुश निकम, रेवणबापू सूर्यवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विश्वनाथ काटकर, निसर्ग फाउंडेशन सचिव नानासाहेब मंडलिक, सरपंच वैभव जानकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन ग्रंथपाल विक्रम चोथे, धनंजय टेके, प्रशांत तारळेकर, मंदार वरुडे, धनाजी वर्णे यांनी केले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.